भगवान बाबांचं हे कार्य ऐसा संताचा महिमा. त्या काळामध्ये सर्व समाज एकत्रित यावं म्हणून नारळी सप्त्याची निर्मिती केली. गावापुरतं नाही तर परिसरातली शेकडो गावं एकत्र यावी, सगळ्यांमध्ये समन्वय असावा, आपला धर्म संस्कृती आचार विचार समाजामध्ये परिवर्तन व्हावं, त्यांच्या जीवनामध्ये आनंद प्रस्थापित व्हावा, यासाठी नारळी सप्त्याची निर्मिती बाबांनी केली. गावागावातून दिंड्या काढून गावामध्ये हरिनाम सप्ते सुरू केले. हे आध्यात्मिक क्रांती त्यांच्या जीवनामध्ये, समाजाच्या जीवनामध्ये घडवण्याचं मोलाचं कार्य बाबांनी केलेलं आहे. त्या काळातले जेवढे समाज सुधारक झाले सगळ्यांनी बाबाला आदर्श मानलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बाबांची सुद्धा हैदराबाद संस्थानाला भेट झाली होती. आंबेडकर आणि भगवान बाबांमध्ये शिक्षणाच्या बाबतीत चर्चा झाली. तेव्हापासून समाजातला शेवटचा घटक शिकला पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हे तत्वज्ञान शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम भगवान बाबांनी केले. असं सर्व अष्टपैलू व्यक्तिमत्व, ज्याला फक्त आध्यात्मिक क्रांतीच नाही, सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती माझ्या बाबांनी केलेली आहे. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि हे जे कार्य आहे ना, आज त्यांच्या नावावर लाखो समाज एकत्रित होतो. आयसा संताचा कोण कोणाच्या जयंत्या करतो?
महिमा.
दहाव्याची पंचायत आहे, दहाव्याची. आपलं दहावं जरी झालं तर म्हणायचं लय कमी होईल, आमच्या भागात बंद झालं पुण्या मुंबईकडे. दहावंच व्हाय ना, डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट देतात पोरं ब्राह्मण काकाला. परवा पुण्यामध्ये एका माणसाने बापाचा दहावाच बामणाला उक्ता दिला कावळ्या सकट. काका म्हणले 10,000 लागते, हे म्हणले 20 घ्या पण सगळं तुम्हीच करा. काका म्हणले सगळं मी करतो पण टकलं कोणाचं करू? ते म्हणला ज्याचं कीर्तन ठेवले त्याचं. <laughs> म्हणजे बाप तुमचा चंपी आमचे करता का? हे असले नमुने वाढले ते कुणाला वेळ आहे का? बाबांची कीर्ती आजही अजरामर आहे. एक वाक्य सांगतो, भगवान बाबा कुणाला म्हणायचं? जितेंद्रिय आहेत, इंद्रियावर त्यांचा विजय आहे. 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्र, नाकराव मन यांच्यावर ज्यांचा होता ताबा आणि वारकरी संप्रदायाचा ज्यांनी शोधून काढला गाभा, त्यांचं नाव राष्ट्रसंत भगवान बाबा. संप्रदायाचा प्राण आहेत. आणि सगळ्यात विशेष माझ्या ज्ञानोबारायांवर त्यांचा जीवापाड प्रेम, म्हणून अखंड गळ्यामध्ये ज्ञानोबारायांच्या समाधीचं प्रतीक त्यांच्या गळ्यामध्ये होतं. सोन्याची समाधीच बनवून घेतली होती बाबांनी गळ्यामध्ये. ज्ञानेश्वरी, आणि ज्ञानेश्वरी म्हणजे प्राण. जमिनीवर बसून आपल्याला ज्ञानेश्वरी वाचणं होत नाही, बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, हा बाबांचा अधिकार आहे. त्याच्यामुळं अंधश्रद्धा नाही, बाबांकडे श्रद्धा आहे, रोखठोक न्याय. तुम्हाला जर मानायचं असेल तर ज्ञानोबारायांना माना, तुकोबारायांना माना, ज्ञानेश्वरीला आराध्य दैवत माना. हे बाबांचे शब्द आहेत. त्यांच्या शब्दामुळे हा समाज एकत्र आहे. ऐसा संताचा महिमा झाली बोला याची सीमा, हा महिमा. म्हणून आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या तत्वाचं, त्यांच्या विचाराचं आपल्यामध्ये अवचिंतन अवलोकन व्हावं यासाठी हा कीर्तन सोहळा आहे. विडल ठीक आहे महाराज, ऐसा महिमा ऐसा महिमा. पण एखादं उदाहरण सांगा ना नेमका कायसा महिमा. म्हणले की या उदाहरण तिसऱ्या चरणात. तीर्थे पर्वकाळ अवघे पायापे सकळ. या जगातील सर्व तीर्थ सर्व पर्वकाळ संतांच्या चरणावर मुक्कामाला आहे. तीर्थे तया ठाया येते पुनीत व्हावया. शंकर सांगे ऋषी जवळी सकळे तीर्थे मध्यान्हकाळी येते पुंडलिकाजवळ करते आंघोळी वंदिते चरण. आपण गंगेत आंघोळ केल्या आपण पवित्र होतो, पण गंगा पवित्र आणि गंगेला पवित्र होण्यासाठी संतांचं दर्शन घ्यावं लागतं. ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीन चरणाचा भावार्थ सांगितलेला आहे. राहिलेल्या चरणाचा भावार्थ उर्वरित मोजक्या वेळेत पाहू. हातानं टाळी मुखानं नाम सर्वांनी प्रेमानं भजन करायचं आहे. हार घालण्यासाठी संयोजक मंडळी पुढे या. विठोबा
रखुमाई,
काय ताकद आहे आलिंगनी संताच्या दिव्य झाली काया.
दिव्य झाली
मस्तक हे पायावरी त्यांच्या ठेविता किंवा आलिंगनी सुख वाटे प्रेमाचे आनंदी घोटे हर्षे ब्रह्मांड उच्चटे समळ उठे मी पण. संतांच्या आलिंगनात ते ताकद आहे. ठीक आहे तुकोबर आहे, तुमचं म्हणणं आम्हाला पटलं, पण एका अर्थ आमचा एक शंका एक प्रश्न आहे हो. का संतांनी आलिंगन दिल्यावर मोक्ष असं तुम्ही म्हणता, हे मुळात आम्हाला पटत नाही. का तुम्हीच सांगितलंय मोक्ष देतो देव, मोक्ष देण्याचं काम कोणाचं आहे? देवाचं. आणि आजच्या अभंगात सांगता मोक्ष कोण देत संत. एक बोला हो, असलं डबल बोलून कन्फ्यूज करू नका. नेमका मोक्ष देवाकडं आहे का संताकडं? विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
एक बोलतात ते संत, दोन बोलतात ते माणसं. माणसं दोन नाही, माणसं किती बोलतात. माणसाचं काय तोंडावर म्हणणार वा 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 तुमच्यासारखा माणूस तालुक्यात, आणि पुढे गेला भंगार येते त्याने तर गावचं वाटोळं केले. ही माणसं आपल्या बोलण्याला काय तारतम्य काय ठामपण आहे का? संतांचं तसं नाही. जे काल बोलतात ते आज, जे आज बोलतात ते उद्या. जे ज्ञानोबाराय बोलतात तेच तुकोबाराय, जे तुकोबाराय तेच नामदेव महाराज, तेच नाथ महाराज, तेच निळोबाराय. मग ह्या असं कसं काय तुम्ही म्हणता देवाकड मोक्ष आहे, आजच्या अभंगात सांगता संताकड मोक्ष आहे, नेमका मोक्ष कोणाकडे? तुकोबाराय म्हणले देवाकड मोक्ष आहे नाही असं नाही, पण देवाकडला मोक्ष हे लेट प्रोसेस आहे. संतांकडे 50% फास्ट काम होते का? देवाकडे बी मोक्ष मिळतो, पण अख्खा एक क्षण मातीत घालावा लागतो. देवाचे द्वारी उभा क्षणभरी. संतांकडे एका क्षणाचं कामच नाही. अर्धा क्षण करता संतांचे संग
अर्धा क्षण घेता संताचे संग.
तेणे होय शांती महापाप महापाप संत संग देई संत संग
तेणे होय
संत संग देई संत संग संत संग. देवाकडे एक क्षण आणि संताकड अर्ध्या क्षणात काम होतंय. आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. हे संतांची ताकद आहे. आणखी पुढे तर सांगा, देवाकड फक्त मोक्ष आहे, संतांकड डायरेक्ट मोक्षाची पंगत आहे. जयाने घातली मुक्तीची मेळविले मांदे वैष्णवांचे.
मुक्तीची गवाद,
हे संतांचं विशेष आहे. देव निवडून निवडून काम करतो, संतांचं तसं नाही. यारे यारे लहान थोर. माझ्या भगवान बाबांचं जे कार्य आहे, सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या क्षेत्रामध्ये क्रांती केली. सामाजिक क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्या बाबांची क्रांती. विडवलं बाबांचं वाक्यच होतं, जमिनी विका पण मुलांना शिकवा आणि शिकलेल्यांनी संघर्ष करा, संघटित व्हा, समाज एक राहिला पाहिजे. हे त्यांचे वाक्य म्हणजे ब्रह्मवाक्य आहेत. त्यांच्या एका शब्दासाठी माणसं आज हजारो लाखो समाज एक जीवाने एक दिलानं काम करतो मायबाप. आणि संतांचं कार्य कोणत्या ठराविक जातीपुरतं मर्यादित नसतं, सगळ्यांना सोबत 18 पगड जातीला समाज भगवान बाबांना अंतकरणामध्ये स्थान देतो. हे साधूची ताकद आहे. विडवलं शिक्षणाच्या बाबतीत, सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं अंधश्रद्धा निर्मूलन. लोक म्हणतात हा कायदा सरकारने केला, मी तर म्हणतो अंधश्रद्धा निर्मूलन हा सगळ्यात महाराष्ट्रात पहिला कायदा माझ्या भगवान बाबांनी केला. हे पशुबळी जे दिले जातात हे बंद झालं पाहिजे. अरे स्वतःच्या करंगळीला कापलं तर माणूस उड्या हाणतो, मुलाला जर कापलं तर त्या वेदना आई वडिलाला होतात, आणि दुसऱ्याच्या प्राणी मात्राचा जीव घेताना देवाच्या नावाखाली तुमच्या जीवेचे चोचले पुरवता, हे महाराष्ट्राच्या मातीला शोभणार नाही. हे भगवान बाबांनी समाजाच्या मनामध्ये रुजवलं आणि नुसतं सांगितलं नाही तर अनेक गावामधली पशु हत्या बंद करणारा पहिला समाज सुधारक म्हणजे या मातीतलं दैवत संत भगवान बाबा. हे त्यांचं सामाजिक कार्य, शिक्षण क्षेत्र असू द्या, अंधश्रद्धा निर्मूलन असू द्या, स्त्री पुरुष समानता असू द्या, या क्षेत्रावर भगवान बाबांचं उल्लेखनीय कार्य आहे. विडवलं आणि म्हणून देवाकडे निवडून काम आहे, आमच्या भगवान बाबाकडे निवडून काम नाही. सगळ्यांना सोबत घेण्याचं काम संत करतात. म्हणून देवापेक्षा संताकडे फास्ट काम आहे. म्हणून आलिंगन घडे मोक्ष सायुजता जोडे. आवाज संतांनी आलिंगन दिल्यास सायुजता नावाचा मोक्ष प्राप्त होतो. कुणाला आलिंगन दिलं ऐका. पैठण निवासी नाथ बाबा. आणि मी तर म्हणतो पैठणला भगवान बाबा संस्थांची मानाची दिंडी, मानाची पालखी आहे. पहिलाच मान असतो आपल्या दिंडीला. दिंडी सुद्धा जाते पैठणला. नाथ महाराज ऐश्वर्य संपन्न संत आहेत. त्यांच्या घरी रोज पुरणपोळ्या होत होत्या. रोज महिला मंडळ आपल्याकडे सणाला सुद्धा होत नाहीत आता. अलीकडं अलीकडं सण येते तर सणा सण निघून जातात. सण गेल्यावर काय काय म्हणते, सण होता काय ग? आता तुझं 24 तास व्हॉट्सअपवरच ध्यान म्हणल्यावर सण कसं ध्यानात राहायचं? कॅलेंडरवरच्या तिथी बी अधून मधून बघत जा ना. आणि काय पोळी होती गिरजा मातेची. गिरजा मातेने केलेली पोळी जर गुळवणी टाकली तर पोळी जाग्या विगरायची. ओरिजिनल पोळी त्याला म्हणायचं. गुळवणी टाकल्या टाकल्या तिने समर्पण केलं पाहिजे तर ती पोळी, नाही तर आताच्या पोळ्या. आमचा एक मित्र एका गावात जेव्हा गेला, त्याचा अंगठा मुरगळला पण पोळी तुटली नाही. अरे काय लबराची का काय का काय, लाडू फेकून हाणलं तर डोकं फुटलं पण लाडू मग लाडू का लाडे आहेत येऊन नेमका. अहो, लय जड असतात म्हणे काय काय स्वयंपाकाला. एक सांगतो महिला मंडळ, चांगला स्वयंपाक करायला सुद्धा अन्नपूर्णा मातेची कृपा लागती. ती कोणात काय काय माता मावल्या पाण्याला फोडणी देतात, पण अशी आमटी माणूस चुरून हाणतंय. आणि काय काय जाम झालं मसाला टाकू टाकू पोतभर मसाला, चव नाही कशाला. त्यांच्या हाताला टेस्ट नाही, त्याला अन्नपूर्णा मातेची कृपा लागते. विठ्ठल. आणि नवीन मुलींचा तर स्वयंपाकाचा विषय सध्या संपल्यातच जमाय. हा, त्यांनी नवरे उपाशी मारणे एवढंच ते ठाम काम करू शकतात, बाकीचं त्यांचं अवघड झालं. एका पुरीचं झालं लग्न, सासू माली करा पोळ्या, यूट्यूबला टाकले नाही पोळ्या कशा करायच्या. निम्मा स्वयंपाक तयार, स्वर थोडा कमी करा. निम्मा स्वयंपाक तयार झाला आणि आमटीच्या टायमिंगला मिरच्या किती टाकाव्या ह्याचाच अंदाज लागेना. म्हणले आमटी झणझणीत झाली पाहिजेत, कमीत कमी माणसाने 10 तरी पाहिजे. आता 8 माणसाला 80 मिरच्या वाटल्या, नुसती मिरच्याचीच आमटी केली. म्हातारी किचन खोलीत आली, भाजीचा कलर बघितला, तिने कलरवरूनच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, मला जेवायचं नाही. म्हणली माझे शिवरात्री पितर पाठत तुमचं तुम्ही बघून घ्या. पण नवरा नसतो उड्या हाणायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणली मिरची नको खावलंय तिखट हे, म्हणा मी खाणार, माझ्या बायकोचं तुला कधी कौतुकच वाटत नाही. आई म्हणली खाणार मग तू जाणार. पहिलाच घास खाला, कानातून धुरण डोळ्यातून गळा गळा पाणी. त्याची बायको जवळ आले, म्हणले होय व भाजीत काय कमी जास्त तर नाही? हे म्हणला नाही नाही, भाजी जगातच एक नंबर. मग डोळ्यात कसं काय पाणी आलं? ते मला आनंद असतो आनंद असतो. मग देऊ का अजून थोडी भाजी? नको म्हणलं, हेच आनंद बळच पचवलाय, मरण मी आनंद. काय स्वयंपाकन काय तर चांगला स्वयंपाक आवाज करणे कमी करा. त्यासाठी अन्नपूर्णा मातेची कृपा लागते. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला.
रोज पुरणपोळ्या नाथ महाराजांच्या घरी, आणि त्या पोळ्या खाण्यासाठी सामान्य घरचा बालक तिथे येऊन राहिला होता.